Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे, मजेत आहे. आणि आज गणपतीचा गणपतीचा दिवस आहे, खूप छान दिवस आहे. आज गण गणेश चतुर्थी आहे आणि आज गणपती बसून राहिला, त्याच्यामुळे तर आमच्याकडे तर नाही राहत म्हणा गणपती वगैरे, तर गावी वगैरे राहते. तर आम्ही गावालाच निघालो आहे, अमरावतीला अमरावतीला जायसाठी निघालो आहे. आणि एक वावर आहे, <laughs>
हा आमचा वावर आहे, हा आमचा वावर आहे.
बघून घ्या, ऐकून घ्या याच्याकडनं. वावरामध्ये थांबलो आम्ही, तर थोडंसं म्हटलं चला इकडे एक दोन व्हिडिओ पण काढले आणि खूप असे एकदम क्लिअर नाही येत आहे तरी पण व्हिडिओ, तरी पण म्हटलं चला आता काढावं थोडेफार. हे बघा वावर किती सुंदर वाटत आहे.
हा आमचा वावर आहे.
माझा डुगू बघा काय करताय. <laughs> काय करताय डुगू? ते तोंडात काय घालताय?
माती खात आहे.
तसं नाही, ते नाही घालायचं. उठ, शूज घाल तुझे शूज.
पाहिजे का
सुंदर मस्त तुरी वगैरे, तुरीचं झाड आहे, तुरी वगैरे लागलेले आहे. इथे सोयाबीन आहे, सोयाबीनचे दा म्हणजे शेंगा आलेले आहे.
पाहिजे का पाणी?
मला काही जास्त फा फार करून वावराचं नाही माहीत, पण थोडंफारच हलकं हलकंसं इथे तुरी, अजून तुरी तर काहीच नाही लागलेलं आहे, जस्ट जस्ट आता तुरीचं झाड वर आलेलं आहे.
देऊ का याच्यातलं?
आणि सोयाबीनचे हे बघा शेंगा, ओ याला सो सोयाबीनच म्हणते ना, सोयाबीनच्या शेंगा. मला काही तेवढं माहीत नाही आहे, पण हे बघा सोयाबीनच्या शेंगा भरलेल्या आहे. सोयाबीनच्या शेंगा वगैरे खूप छान भरलेल्या आहे. हो, खाव नाही म्हणते, पण चांगलं वाटते थोडंसं असं काहीतरी खायला. हे दोन तीन शेंगा तोड आरू,
काहून?
तोड ना, चांगलं वाटते मला, आवडते. नाही अशा भरलेल्या तोड आहे, सगळे भरलेल्याच म्हणा.
तू तोडून
बस बस, त्याच्यामध्ये फवारे टाकले राहते ना, बस बस होते. तर जास्त काही नाही, धुवून खायचं थोडंसं.
ए
तू पत्ता देते, तो पत्ता देते मला. तू तर मजा कर बा, कशी मजा करून राहिला डुगू. डुगू माती नाही खायची, असंच राहते याला. कुठे बाहेर आणलं की या मातीवरच भिडते. बस आरू होते बेटा.
हे खाता हे भी खाता मामा. चला रे बाबा लवकर.
वर्धेवरून एक दीड तास झाला आम्हाला यायला, आणि ज इथे मधात वावर लागलं, त्याच्यामुळे आम्ही थांबलो इथे.
किती वाजले? किती वाजले ग?
आता अजून एक एखादा तास आहे आम्हाला अमरावतीला पोहोचायला. रेल्वे आम्ही चांदूर रेल्वेपर्यंत आलो आहे आता. आणि आमची डुगडुगी बघा,
पर्यंत आलं.
आमची बसंती आहे ही, खूप छान आहे बसंती, मस्त चालते आमची बसंती. <laughs>
जिथं म्हटलं तिथं चालते ते.
औरंगाबाद कुठे मुंबई नागपूर बंदी चालते.
हा हा चला चला तर गाईज, मी आता ट्रॅव्हलमध्ये तर तेवढं काही व्हिडिओ वगैरे नाही काढत. I mean road वगैरे चालू राहते, त्याच्यामुळे इतकं रिक्स नाही घेतलेलंच बरं राहते. चला तर गाईज, करते काढते मग मी पुन्हा आणि बॉ ब्लॉगमध्ये कंटिन्यूमध्ये राहा ब्लॉगवर. अमरावतीला पोहोचल्यावर आम्ही आता बघा किती वेळ लागते तर. चला डुगू, चला.
मी पाठीमागे बसतो रे आता.
डुगूची मजा आहे. चल पाठीमागे बसते.
हा ते पाय दुखते माझ्या तिथं.
तुम्ही चालवता का मी चालव?
तू चालून गेले का नाही तर?
थोडा आहे ना आणखी.
आणि बंदाच गेला.
गॉड, खूप गरम होऊन राहिला आहे.
आगे
हे घे पाणी घे.
पाणी
निघायच्या वेळेस पा तहान लागते, आतापर्यंत तहान नाही लागली माझ्या डुग्गूला. घे पी. खूप हिरवं हिरवं गार असं खूप छान वाटते पण वावरामध्ये.
पाणी येत
स्वयंपाक आणायला तर अजून छान वाटते वावरामध्ये. पण आम्हाला का असा मोका कधी भेटत नाही, फार करून खूप कमी मिळते.
झालं. पाणी
झालं,
थांब.
एकाला लागली का दुसऱ्याला लागतेच लागते तहान. घे लवकर चहा घे ना, बिस्किट घे तुझे.
बिस्किट पाहिजे होते ना.
सरळ बस, सरळ बस. घरी चाला म्हणे.
हा हा.
काल मला सायकल चालवायची आहे ना मम्मी, चाल ना आपल्या घरी, चाल ना मम्मा आपल्या घरी चाल.
सायकल कुठे आहे इथं? इथं तर सायकलच नाही आता चालवायला.
वाटतंय माझ्यावर.
बघ तू कुठे आहे.
वरता माडीवर तुझ्या घरी आहे तिकडे, इथं थोडी आहे.
होती ना एक.
सायकलची आठवण येते त्याला. हा चल उठ,
हा बाहेर जाते ना कोणी फिरते ना.
भांडे घासून चल.
घेऊन टाक जा थोडा.
ओ मायले,
हा अजून मोबाईल मंदार.
ऐक सडल्या वानाचा. हम्म, पाणी तिथं नको टाकू, ओलं होते ना सगळं.
अरे काय घसरून पळसान बरं झालेलं करा ते आपल्याला.
आरू पागल आहे का दादा?
मम्मा करीश करीश कोणाची घातली ग?
ओलं ओलं लागते ना. दादाची असं
इकडे ये.
काल पोहोचलो आम्ही दोन अडीच वाजता. तर मी काही काल व्हिडिओ काढला नाही, कारण की खूप जास्त तब्येत खराब झाली होती, खूप बिमार पडल्यासारखं वाटत होतं. त्याच्यामुळे मग मी काही रात्रीचा पण व्हिडिओ काढला नाही. तर आता सकाळी उठली तर बरं वाटत आहे, फ्रेश वाटत आहे. चहा वगैरे झाला आता बढिया. म्हणून म्हटलं चला आता थोडासा कंप्लीट करून टाकावं ब्लॉग. बघू शकता बघा, गाडी धुणं चालू आहे. मुलांनाही आता खूप करमून नाही राहिलं, चला म्हणते घरी, राहत नाही आता जास्त करून. घर बघा, असं आहे आमचं जुनं घर, छान मस्त. तर ओके गाईज, बाय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा. आता ब्लॉग मी इतकाच ठेवते. चला माझे कामं वगैरे करते, थोडंसं हेल्प करू लागते. चला तर बाय मग.